सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती 22.8 ही 3 फेब्रुवारीला प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे, जो म्हणजे जी 6 महिने ते 3 वर्षाची मुलं आधी स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर होती, अशा मुलांना देखील आता FRS मॉड्यूलमध्ये THR distribute करण्यासाठी इन्क्लूड करण्यात आलेलं आहे, जोडण्यात आलेलं आहे. आधी या मुलांना या प्रक्रियेमधून वगळण्यात आलेलं होतं, परंतु या आवृत्तीद्वारे त्यांना देखील याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. मग आता कशा पद्धतीनं आपल्याला संबंधित मुलांच्या बाबतीत त्यांच्या आईवडील किंवा पालकांचा फोटो काढून आणि आधारची माहिती वापरून eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि FRS मॉड्यूलद्वारे त्यांना आपल्याला THR वितरित करायचं आहे, ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासंबंधीचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. आपण इथं बघू शकतो की पहिल्यांदा आपल्याला डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये जावं लागेल. तिथं THR SCMमध्ये जाऊन तुम्हाला 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांच्या यादीमध्ये जावं लागेल. आता जो मुलगा किंवा जे बाळ आपलं स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर असेल त्यांच्या नावासमोरील तुम्ही या THR बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला अशा पद्धतीचा ऑप्शन दाखवला जाईल. जर समजा त्या मुलाच्या प्रोफाईलमध्ये त्यांचा मोबाईल नंबर व्हेरीफाय नसेल तर तो देखील पर्याय तुम्हाला या ठिकाणी दर्शविला जाईल. आणि त्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला हा एक मेसेज स्क्रीनवर दर्शवला जाईल, ज्यामध्ये सांगितलं जाईल की लाभार्थ्याच्या आईवडील किंवा पालकांचा फोटो काढलेला नाही आणि eKYC प्रक्रिया देखील पेंडिंग आहे. तर इथं हे प्रोसीड ऑप्शन आहे आणि स्किप ऑप्शन आहे. काही विशिष्ट कारणामुळं आपण त्या संबंधित बालकाच्या आईवडील किंवा पालकांचा फोटो काढू शकत नसाल, eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकत नसाल तर तुम्ही स्किप या बटनाचा उपयोग करू शकता. परंतु आपल्याला संबंधित मुलाच्या पालकांचा म्हणजे आईवडील किंवा पालक असतील त्यांचा फोटो आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणून आपण प्रोसीड या बटनावर क्लिक करू. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची एक स्क्रीन तुमच्यासमोर येईल.
जिथं तुम्हाला सांगितलं जाईल की बाबा तुम्हाला ह्या दोन प्रक्रिया पूर्ण करायच्या, एक लाभार्थ्याचा फोटो काढायचा आहे आणि दुसरं त्यांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. लाभार्थ्याचा म्हणजे लाभार्थ्याच्या आई-वडिलां किंवा पालकांचा, आणि ई-केवायसी देखील त्यांचीच आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि यासंबंधी तुम्हाला काय काय माहिती जवळ असणं आवश्यक आहे, त्यासाठी पहिलं आहे आधार कार्ड रिक्वायर्ड. त्यांच्याकडं आधार कार्ड उपलब्ध असणं आवश्यक आहे आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल क्रमांक ज्या फोनमध्ये असेल तो फोन देखील त्या ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला संबंधित लाभार्थी यांच्या आईवडील किंवा पालकांचा फोटो काढणं सुसह्य होईल आणि त्यांची ई-केवायसी प्रक्रिया देखील पूर्ण करून घेता येईल. हे सगळं समजल्यानंतर, वाचून झाल्यानंतर, लाभार्थी यांच्याशी तुम्ही संवाद साधल्यानंतर आणि हे इन्शुअर केल्यानंतर की त्यांच्याकडे आधार कार्ड देखील उपलब्ध आहे आणि आधार कार्डला रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांक ज्या फोनमध्ये आहे तो फोन देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहे, हे तुम्हाला कळल्यानंतर खाली दिलेल्या प्रोसीड बटनाला क्लिक करा. पुढं तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन येईल जिथं आपल्या लाभार्थ्याची संमती विचारली जाईल किंवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण जे आधार आणि त्यासंबंधीची माहिती आहे ती त्यांच्याकडून घेत आहोत आणि ती या सगळ्या म्हणजे शासकीय योजनेसाठी किंवा कशा कशासाठी वापरली जाते हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर इथं तुम्हाला ॲक्सेप्ट अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. जर आपण खाली दिलेल्या डिनाय बटनावर क्लिक केलं तर आपल्याला फोटो काढण्याचा आणि ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचा ऑप्शन येणार नाही आणि मग आपल्याला त्या पद्धतीनं FRS या मॉड्यूलद्वारे THR देता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे की वरच्या ॲक्सेप्ट अँड प्रोसीड बटनाला क्लिक करायचं आहे, डिनाय बटनाला आपल्याला क्लिक करायचं नाही. तर ॲक्सेप्ट अँड प्रोसीड बटनाला क्लिक करा. त्यानंतर क्लिक केल्यानंतर पुढच्या पेजला आपण इथं बघू शकतो की तुम्हाला या पेजवर आणलं जाईल. इथं तुम्हाला अशा पद्धतीनं काही चेहऱ्यांचे चित्र दाखवले जातील. तर आपल्याला फोटो कसा काढायचा आहे की स्पष्ट स्वरूपाचा या पद्धतीचा फोटो आपल्याला काढायचा आहे. आता पहिल्या फोटोमध्ये तुम्ही बघता की अर्ध्या चेहऱ्यावर जास्त प्रकाश आहे आणि शेवटच्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की सावली पडलेली आहे, चेहऱ्याच्या काही भागावर सावली दिसते. त्यानंतर खाली सांगितलं आहे की बाबा लाभार्थी यांना किंवा लाभार्थीचे आईवडील किंवा पालक असतील त्यांना अशा ठिकाणी उभं करा की जिथं प्लेन बॅकग्राऊंड असेल, म्हणजे भिंत वगैरे असेल, अशा ठिकाणी त्यांना शक्यतो उभं करा. फोटो कसा काढायचा या संबंधीची ऑडिओ क्लिप जर तुम्हाला ऐकायची असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. या प्ले बटनावर क्लिक करून तुम्ही ते मार्गदर्शन ऐकू शकता आणि त्या पद्धतीनं कार्यवाही करून संबंधित लाभार्थ्यांचा फोटो काढून ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. हे सगळं समजून घेतल्यानंतर खाली दिलेल्या प्रोसीड बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता इथं एक महत्त्वाचा पॉईंट आहे. इथं तुम्हाला निवडायचं आहे की आता आपण अशा मुलाची FRS मॉड्यूलमध्ये एंट्री करत आहोत किंवा अशा मुलाच्या बाबतीमध्ये हे मॉड्यूल वापरत आहोत जे बाळ किंवा जो मुलगा स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर आहे. मग आता तुम्हाला FRS मॉड्यूलमध्ये संबंधित लाभार्थ्याला THR वितरित करताना कुणाचा फोटो घ्यायचा आहे किंवा कोणाच्या आधार संबंधीची माहिती वापरायची आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. म्हणजे आईचं वापरायचं आहे, वडिलांचं वापरायचं आहे की पालकांचं वापरायचं आहे. आता इथं आपण आईला क्लिक करू, म्हणजे आपल्याला आईचंच आधार कार्ड वापरायचं आहे आणि आईचाच फोटो काढायचा आहे असं या ठिकाणी आपण म्हणतोय. म्हणून मग आता सपोज मी आईचं म्हणतोय, पण तुम्हाला या तीनही पर्यायापैकी जो पर्याय निवडायचा तो तुम्ही निवडू शकता. एकतर आई, एकतर वडील, एकतर पालक. तर आता आपण आई निवडू. आईला निवडल्यानंतर इथं तुम्हाला या बॉक्समध्ये त्यांचा आधार क्रमांक विचारला जाईल. आधार नंबर ऑफ मदर म्हणजे आईचा आधार क्रमांक, तो तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एक परवानगी मागितली जाईल कॅमेऱ्याची. इथं अलो बटनाला क्लिक करा आणि ऑटोमॅटिक तुम्ही या पेजवर येणार. या पेजवर आल्यानंतर या सर्कलमध्ये संबंधित व्यक्ती यांचा व्यवस्थित पूर्ण चेहरा दिसेल अशा पद्धतीनं कॅमेरा आपल्याला पकडायचा आहे. आणि हे सर्कल जे आहे हे ग्रीन झाल्यानंतर खाली दिलेले हे जे ऑप्शन आहे हे इथं दोन ग्रीन टिक आल्यानंतर म्हणजे डोळे उघडझाप करायला सांगायचे लाभार्थी किंवा त्या संबंधित व्यक्तीस, चेहरा सरळ ठेवायला सांगायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली इथं त्या पर्यायांसमोर ग्रीन टिक येईल आणि ग्रीन टिक आल्यानंतर ऑटोमॅटिकली हा फोटो कॅप्चर होईल. फोटो कॅप्चर झाल्यानंतर तुम्हाला इथं अशा पद्धतीनं हा फोटो दर्शविला जाईल की फोटो यशस्वीरित्या काढण्यात आलेला आहे. हा इथं फोटो तुम्हाला दर्शविला जाईल. आता तुम्हाला जर वाटत आहे की हा फोटो व्यवस्थित निघालेला आहे तर तुम्ही इथं सेव्ह बटनावर क्लिक करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की नाही, फोटो व्यवस्थित निघालेला नाही, आपल्याला पुन्हा फोटो काढण्याची आवश्यकता आहे, तर तुम्ही इथं कॅप्चर अगेन या बटनाला क्लिक करून पुन्हा फोटो काढू शकता. आता आपण असं गृहीत धरूया की फोटो व्यवस्थित निघालेला आहे म्हणून सेव्ह बटनावर क्लिक करू. सेव्हला क्लिक केल्यानंतर लगेच तुम्हाला असा मेसेज या ठिकाणी येईल की लाभार्थी यांच्या पालकांचा म्हणजे आईवडील किंवा पालकांचा फोटो यशस्वीरित्या सेव्ह करण्यात आलेला आहे. आता eKYC करण्यासाठी इथं क्लिक करा. मग इथं आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर इथं संबंधित लाभार्थ्याचा आधार क्रमांक तुम्हाला दाखवला जाईल. ज्यांचा कुणाचा तुम्ही आधार आता आईचा टाकायचा, वडिलाचा टाकायचा की पालकांचा टाकायचा, तो आधार इथं टाकला जाईल आणि मुलासोबत रिलेशन काय, संबंध काय ते इथं दाखवलं जाईल की आई आहे, वडील आहे की पालक आहे. आणि इथं तुम्हाला एक मॅसेज दाखवला जाईल, इन्फॉर्मेशन मॅसेज, की एकदा ई-केवायसी केल्यानंतर त्यामध्ये पुन्हा काही बदल करता येत नाही, त्यामुळं आपल्याला काळजीपूर्वक ही ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. हे सगळं वाचणं झाल्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीड बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण ई-केवायसीच्या पेजवरती रिडायरेक्ट होऊ. इथं आपल्याला संबंधित लाभार्थी यांचा, लाभार्थी म्हणजे त्यांच्या ज्यांचा कोणाचा तुम्ही आता मगाशी आधार कार्ड अद्ययावत केलेला आहे, म्हणजे आई, वडील किंवा पालक. आता आपण वरती बघितलं होतं की आईचं होतं, मग त्या आईचं आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड किंवा आधार नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. हा दिलेला कॅप्चा या ठिकाणी प्रविष्ट करायचा आणि खाली दिलेल्या नेक्स्ट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येईल आणि रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे 4 अंक तुम्हाला या ठिकाणी दर्शविले जातील. या क्रमांकावर आलेला 6 अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तुम्हाला जर OTP बरोबर आहे का हे बघायचं असेल तर इथलं आय बटनाला तुम्ही क्लिक करू शकता, म्हणजे हे अंक आपल्याला दिसतील की आपण प्रविष्ट केलेला OTP बरोबर आहे की नाही. पुष्टी झाल्यानंतर खाली दिलेल्या कंटिन्यू बटनाला क्लिक करायचं आहे. पुढे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मॅसेज येईल, eKYC request successfully submitted, आणि तुमच्या दोन्हीही प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत असं आपण गृहीत धरू शकतो. म्हणजे आपण संबंधित मुलाच्या आईचं आधार कार्ड आधी प्रविष्ट केलं, त्यांचा फोटो काढला, त्यानंतर त्यांच्याच आधार संबंधीची माहिती भरून त्यांची ई-केवायसी प्रक्रिया देखील पूर्ण करून घेतली. आता त्यांना आपल्याला THR द्यायचा आहे त्या बाळाला, म्हणून आपण प्रोसीड बटनावर क्लिक करू. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर आपण THRच्या पेजला जाणार. THRच्या पेजला आल्यानंतर आपल्याला इथं पहिल्यांदा दिवस निवडावे लागतील की किती दिवसांचा THR आपल्याला द्यायचा आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण राज्यामध्ये 25 दिवसासाठी THR देतो एका महिन्याला. मग 25 दिवसाचा पर्याय निवडायचा. इथं पॅकेट्समध्ये 4 पॅकेट्स निवडायचे आणि खाली या प्रोसीड बटनावर क्लिक करायचं. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लगेच हा मॅसेज दर्शवला जाईल की THR distributed successfully आणि इथं किती तारखेला कुणाला दिला आहे आणि किती दिवसांचा दिला आहे हे या ठिकाणी दर्शवलं जाईल. गो बॅक बटनावर क्लिक करून तुम्ही पुन्हा लाभार्थ्यांच्या यादीमध्ये जाणार, जिथून आपण THR द्यायला सुरुवात करतो. आणि नेक्स्ट टाईमपासून म्हणजे पुढील वेळेसपासून तुम्हाला मग संबंधित लाभार्थी यांना FRS मॉड्यूलमार्फत म्हणजे फेस ऑथेंटिकेशनमार्फत THR प्रदान करता येईल किंवा वितरित करता येईल. तर अपेक्षा आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती नवीन आलेल्या आवृत्तीमध्ये जो बदल झाला आहे त्यासंबंधी पूर्णपणे कळली असेल आणि या प्रक्रियेप्रमाणे आपण आपल्या अंगणवाडीमध्ये स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर असलेल्या सर्व 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांच्या बाबतीत त्यांच्या आईवडील किंवा पालकांचा आधार कार्ड अद्ययावत करून, त्यांचा फोटो काढून आणि ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून त्यांना THR प्रदान करत असताना फेस ऑथेंटिकेशन या पर्यायाचा वापर करू ही अपेक्षा करतो आणि इथंच हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.